ratnagiri च्या कशेडी बोगद्यामध्ये अद्यापही लाईट नाही. हजारो कोटी रुपये खर्च करूनही व्यवस्था नाही, तर अजून किती कोकणी माणसांचे जीव घेणार? मनसे नेते avinash jadhav आंचा सरकारला सवाल. नागपूरमधील प्रसिद्ध Haldiram समूहाची कोट्यवधींची फसवणूक. बनावट कागदपत्र, कंपनीचा खोटा स्टॉक दाखवत गंडा. आरोपींनी Haldiram समूहाला गुंतवणुकीच्या बदल्यामध्ये त्यांच्या समभागात ठराविक वाटा देण्याचं दाखवलं होतं आमिष. painganga नदीवरील सहस्त्रकुंड धबधब्यावर पर्यटकांची सुरक्षा धोक्यात. पोलीस बंदोबस्त नसल्यामुळे पर्यटक हे हे कठडे ओलांडून थेट नदीपात्रात जात असल्याचं चित्र. sindhudurgमधील नापणे धबधब्यावरील काचेचा पूल पर्यटकांचं आकर्षण. पुलामुळे नापणे धबधब्याच्या सौंदर्यात भर. परेश कांबळेंनी टिपलेली धबधब्याची मनमोहक दृश्य खास ABP माझाच्या प्रेक्षकांसाठी. चीनमधली पूरस्थिती आणखी बिकट. xiamen शहरामध्ये ओव्हरब्रिजवरून पाणी पडत असल्याचं चित्र. तर fujian प्रांतातील xiamen शहरामध्ये तीनशे वीस मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद. पुरामुळे अनेक वाहनं वाहून गेली. आणि इथे एक छोटासा ब्रेक घेऊया. पाहत रहा ABP majha.
थोडक्यात प्रस्तुत करते.